नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण कोल्हापुरी स्टाईल झणझणीत मटणाचा रस्सा बघणार आहोत. आता म्हटलं कोल्हापुरी मटण रस्सा करतोय म्हणल्यावर कोल्हापुरी भाषेतच बोललं पाहिजे, तरच या रस्स्याची चव खरी कळेल. हा मटणाचा रस्सा एक नंबर झालाय बघा, अगदी नादखुळा. कोल्हापूरकरांना मटणाशिवाय काही जमत नाही बघा. मटणाचा रस्सा तो बी असला झणझणीत, डोक्यात झणक्या उठल्या पाहिजेत. आणि आता मी तशाच प्रकारे करण्याचा प्रयत्न केला आहे, अगदी कोल्हापुरी स्टाईल मस्त झणझणीत मटण रस्सा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग आता थोडा पण वेळ न घालवता तोंडातलं पाणी पटकन गिळून घ्या, कारण आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो मटण घेतलंय बघा, मस्त स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतलंय. मग टाकली त्याच्यात हळद. हळद आता किती घालायची बघा, अर्धा चमच्याला जरा जास्त घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले. आता आपण त्यामध्ये एक कांदा चिरून टाकणार आहोत. एक उभा चिरलेला कांदा टाकलाय मीडियम साईजमध्ये, लई मोठा घालायचा नाही. आता ह्याला मस्त असं कुस्करायचं बघा कांद्याला, आणि हळद मीठ आणि कांदा मस्त मटणाला लावून घ्यायचं. आता मला एका ताईंची कमेंट आलती बरं का, मी मागच्या रेसिपीमध्ये हळद मीठ मटणाला असं भांड्यात हलवूनच हळद मीठ लावून घेतलेलं, तर ताई त्या म्हटल्या की तुम्ही का नाही हाताने जरा मटणाला हळद मीठ चोळून दाखवायला पाहिजे होतं. मग आता मी तसंच दाखवलंय बघा, मस्तपैकी हाताने छान हळद मीठ लावून घेतलंय मटणाला. आणि हे हळद मीठ छान लावल्यानंतर आपण ह्याला अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचे, कारण त्या मटणामध्ये छान हळद मीठ आणि कांदा मुरला का नाही एक नंबर सप्पक रशाला चव येते बघा. आता मस्तपैकी चोळून झाल्यानंतर आता हे बाजूला ठेवून द्यायचं आपण आणि बाकीच्या मसाल्यांची तयारी करायची. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 1 तास तरी बाजूला ठेवून द्यायचं, नाही तर अर्धा तास. आता मसाल्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं, लसूण, उभा चिरलेला एक मोठा कांदा, 4-5 हिरव्या मिरच्या, अद्रकचा एक तुकडा आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे बघा. एवढं साहित्य मस्त मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं आपण कढई ठेवलेली आहे. आता सर्वात अगोदर का नाही मस्तपैकी मटण शिजवून घेऊयात. एक अर्धा तास झालाय बघा. आणि त्यानंतर आता मी एक चमचाभर तेल वतलंय कढईत. आता तेल चांगलं गरम झालं का हे चिकन मस्तपैकी त्याच्यात टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे बघा छानपैकी. तर सगळीकडे तेल मीठ सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे, कारण जेवढं आळणी रस्सा चांगलं होईल का नाही तेवढा चांगला मटणाच्या रस्स्याला अर्क उतरतोय, म्हणजे चव येते बघा. आता ह्याच्यात टाकलंय आपण अद्रक लसणाची पेस्ट, मस्तपैकी ती पण मिक्स करून घ्यायची, कारण हा पण घटक लय महत्त्वाचा आहे मटणाची भाजी बनवायला. मस्त अद्रक लसूणचा मोठा चमचा एक टाकायचा. आता मस्तपैकी परतून घेतलंय मटण, त्याच्यावर एक झाकण ठेवलंय बघा, ताट ठेवलंय. 1 ते 2 ग्लास ह्याच्यावर पाणी वतायचं, कारण पाणी वतल्यावरच खाली मटणाला छानपैकी पाणी सुटतंय, चांगला रस्सा होतोय आणि मटणामध्ये छान मसाला भिनला जातोय. आता हे पाणी गरम होईपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. मगाशी दाखवलेला सगळा मसाला 2 चमचे पाणी टाकून मस्त बारीक करून घ्यायचा बघा, एक नंबर पेस्ट झाली आहे. आता का नाही हे ताटावर ठेवलेलं पाणी बघा मस्तपैकी गरम झालंय. आता हे पाणी आपण ह्या मटणामध्ये वतायचंय. मटणाला तर असलं भारी पाणी सुटलंय, मस्त मटण निम्म ह्याच्यातच शिजतं बघा. आता का नाही हे मटण पुन्हा एकदा परतून घ्यायचंय, कारण सारखं परतून घ्यायला लागतंय, त्याच्यामुळं मटण सगळीकडनं व्यवस्थित शिजलं जातंय. आता परत आपण ती स्टेप फॉलो करायची, वरती ताट ठेवायचे आणि परत पाणी वतायचे. आता तुम्हाला कसा रस्सा पाहिजे त्याच्यावर डिपेंड करतंय हे पाणी टाकणं. जास्त पातळ करायचं असतं तर जास्त पाणी टाका आणि जर कमी ग्रेव्हीमध्ये बनवायचं असेल तर कमी पाणी टाका. आता इथं परत मी 2 ग्लास पाणी वतलंय, मस्त गरम झालंय बघा. आता हे पण पाणी वतून घ्यायचं मटणात आणि एक नंबर असं मटण शिजवून घ्यायचं बघा. आता लहान मुलं जर घरात असतील तर त्यांना आळणी रस्सा काढून घ्यायचा आहे.
कसला भारी आळणी रस्सा झालाय.
आता मोठ्या गॅसवर मटण शिजवून घ्यायचंय. मसाले बघू, इथं गरम मसाला मी 1.5 चमचा घेतलाय, हळद आणि 2 चमचे लाल तिखट घेतलंय, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आणि चवीनुसार मीठ घेतले. आता गरम मसाला आणि लाल तिखट आमच्या घरचं आहे बरं का. आता इथं मी कढई घेतलेली आहे, फोडणीची तयारी करू आपण. एकीकडे मटण शिजतंय तवर आपण इकडं चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे. कढईत 2 चमचे तेल घेतले, तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यात वाटलेला मसाला टाकलाय बघा. आता मसाला छान परतून घ्यायचा आहे. कच्चा असताना एक 3 ते 4 मिनिटं मसाला मस्त मोठ्या गॅसवर परतून घ्या, मीडियम गॅसवर परतून घ्या तुमच्या हिशोबानुसार. आता लाल तिखट टाकलंय आपण ह्याच्यामध्ये, त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. आता लाल तिखट आणि ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. झणझणीत लागत असेल तर मी टाकलंय तसं वापरा, कमी तिखट खात असाल तर कमी वापरा. आता अद्रक लसूणची पेस्ट देखील टाकली आणि हळद टाकली आहे बघा. आता चवीनुसार मीठ टाकायचे, कारण मटण शिजताना पण आपण मीठ वापरले त्यामुळे जरा जपूनच मीठ टाका. आता मस्तपैकी हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता परतताना थोडासा गॅस मिडियमच ठेवा, नाहीतर फुलच ठेवताल इथून तिथून वच मसाला करपून जायचा. आता मस्तपैकी मसाला परतून घ्यायचा आहे.
आता परतून घेताना काय करायचं आहे, एक 3 ते 4 मिनटं छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि दुसरी स्टेप म्हणजे मसाला कायम शिजवून घेताना पाणी टाकूनच शिजवायचा. आता आपलं मसाल्याच्या भांड्यातलं जे पाणी असते ते ह्याच्यात मी वतलं आहे आणि छानपैकी ह्याच्यावर मोठा गॅस करून मस्त मसाला शिजवून घ्यायचा आहे. कारण रश्श्याला जो अर्क उतरतो का नाही, म्हणजे रश्श्याला जी चव येते का नाही ती ह्याच्यामुळेच येते. मसाला व्यवस्थित शिजला गेला का रश्श्याला चव येते बघा. आणि अशा पद्धतीने मसाला शिजवल्यावर एक नंबर मटण होते. आता मस्तपैकी तुम्ही बघू शकाल का मसाल्याला छान उकळी आली आहे. छानपैकी पाणी जरा आटेपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे आणि एक नंबर होतोय बरं का. आणि तुम्हाला जर लयच कट करायचा असेल तर तेलामध्ये अगोदर मिरची पावडर टाकायची आणि मग वाटलेला मसाला टाकायचा. असं केल्यावर काय होतंय, एक नंबर असा कट येतोय बघा. पण लय कट खाणं पण सारखं चांगलं नाही, म्हणून मी असं केलंय. आणि आता हा मसाला ह्या सप्पक ह्याच्यात वतलाय बघा. आणि आता मस्तपैकी तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी वतायचं. जर घट्ट पाहिजे असेल तर कमी पाणी वता आणि छान असा झणझणीत रस्सा पाहिजे असेल तर जरा जास्त पाणी वता, म्हणजे जरा पातळ रस्सा झाला का चुरून खायला मजा येते. अशा प्रकारे एक नंबर मटण बनवलेलं आहे इथं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघायचे आणि तुम्ही केलेलं मटण कसं झालंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे. अशा पद्धतीने जर रस्सा केला तर एक नंबर होणार आहे याची गॅरंटी आहे. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. चला मग रस्सा खावा, मस्त खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि आता फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला भेट देत जावा आणि तुमचा अभिप्राय कळवा. नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा हा रस्सा तुम्हाला कसा वाटतो. एक नंबर झाला आहे झणझणीत. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.